मुंबई हादरली आहे. पवईच्या RA स्टुडिओत घडली एक थरारक घटना. एका व्यक्तीने तब्बल 17 लहान मुलांना आणि 2 पालकांना ओलीस ठेवलंय. पोलिसांनी वेळीच कारवाई करत सर्व मुलांची सुखरूप सुटका केली आहे. परंतु या कारवाई दरम्यान झालेली गोळीबाराची चकमक आणि आरोपी रोहित आर्याचा झाला एन्काउंटर. काय होतं या धक्कादायक घटनेचं कारण आणि कोण होता हा रोहित आर्य? चला पाहूया याबाबत सविस्तर अहवाल.
पवई मुंबईचा एक शांत पण गजबजलेला भाग. इथे घडली अशी घटना जी ऐकून संपूर्ण शहर हादरलं. RA studio इथे 15 वर्षाखालील 17 मुलं ऑडिशनसाठी आली होती, पण त्यांना बाहेर येऊ दिलं नाही. दुपारी 2च्या सुमारास स्टुडिओतून कुठलाच प्रतिसाद न मिळाल्यानंतर पालकांनी पोलिसांना कॉल केला. काही क्षणातच घटनास्थळी पोलीस, अग्निशमन दल आणि NSG commando दाखल झाले. आतून आवाज येत होता, कोणी जवळ आलं तर मी आग लावीन. हा आवाज होता रोहित आर्य नावाच्या व्यक्तीचा, जो स्वतःला निर्दोष पण दुर्लक्षित म्हणवत होता. प्राथमिक माहितीनुसार या व्यक्तीने गेल्या काही दिवसांपासून मुलांना ऑडिशनच्या नावाखाली बोलावलं होतं, पण आज त्याने सर्वांना एका बंद खोलीत डांबून ठेवून पोलिसांना आणि सरकारला आव्हान दिलं. पोलिसांनी तातडीने इमारत सील केली. संवादादरम्यान आरोपीने अचानक गोळी झाडली आणि मग पोलिसांनी दिलं जशास तसं प्रत्युत्तर. गोळीबारात आरोपीच्या छातीत गोळी लागली. त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. पोलिसांच्या या कारवाईमुळे सर्व 19 जणांची, 17 मुले आणि 2 पालक यांची सुखरूप सुटका करण्यात आली. या ऑपरेशनमध्ये पवई पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल वाघमारे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. या घटनेनंतर मुंबईत प्रचंड खळबळ उडाली आहे. पोलीस तपासात आरोपीचा मानसिक तणाव आणि फिल्म क्षेत्राशी संबंध असल्याची माहिती मिळत आहे.